सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे सत्तावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुबेर कुसुमला म्हणाला की तुझी बहीण रुपा खूपच देखणी आहे, अगदी एक नंबर माल आहे आणि तिचा नवरा मात्र काळा कुळकुळीत आहे. त्या दोघांची जोडी शोभून दिसत नाही. पण तुला सांगू का, रुपालचे बॉल ना एकदम झकास आहेत, खूप आकर्षक आहेत. असं एकटक बघत बसावं असं वाटतं तिच्या घाटदार कमरेकडे आणि आकर्षक छातीकडे. आता स्वतःच्याच बहिणीबाबत स्वतःच्याच नवऱ्यानं काढलेले असले अश्लील उद्गार कुसुमनं ऐकले आणि तिला त्याचा प्रचंड राग आला. कुबेर मात्र हे सगळं बोलून हसत होता. तो तर आधीचाच चावट होता, त्याला काहीच नाही वाटलं, कारण तो आणि त्याचे मित्र अशा मुलांविषयीच्या चर्चा आणि खुसखुशीत चटकदार गोष्टी चघळत बसायचे. मुलींवर शेरेबाजी करायची, तिच्या अवयवांचं वर्णन करायचं, तिचे बॉल मोठे आहेत, बॉलिंग करायला मजा येत असेल, हे पाखरू छान दिसतं, तिची चिमणी खूप उड्या मारती, तुझा पोपट काय म्हणतोय, रात्री शांत झाला की नाही, तुझ्या पोपटाला कोणती चिमणी आवडते, तुझा बाबूराव खूपच ताटला आहे वगैरे वगैरे असल्या घाणेरड्या चर्चा आणि घाणेरडे त्यांचे जोक चालायचे. पण कुबेरसुद्धा त्यातलाच एक होता. पण तरीसुद्धा अलीकडे तो कुसुमची सगळ्या गोष्टी शेअर करायचा खूप मोकळेपणानं. म्हणून तो हे पण बोलून गेला, कारण ती या सगळ्या गोष्टींचं टेन्शन घ्यायची आणि ओव्हर थिंकिंग करत बसायची. म्हणून त्याला तिच्याशी या सगळ्या गप्पा दिलखुलास मारून तिच्या मनातलं सगळं काढावंच लागायचं. कुसुमच्या मात्र त्याचे ते शब्द जिव्हारी लागले. जिथे तिला असले विषय आवडत नव्हते, इतर बायकांबद्दल बोललेलं सुद्धा आवडत नव्हतं, तिथे त्याने तिच्या सख्या बहिणीविषयी असे नीच आणि घाणेरडे उद्गार काढावेत याचाच अर्थ किती नालायक आहे कुबेर, असं ती म्हणाली मनातच. आणि कुसुम त्याच्याकडे त्याचा हात सोडून त्याच्या पुढे चालायला लागली. कुबेर म्हणाला, अगं थांब की, काय इतकी पटपट पुढे जायला लागली? आणि त्यानं पुन्हा तिचा हात पकडला आणि तिने त्याचा हात झटकला आणि म्हणाली, हात नका लावून मला, नालायक आहात एक नंबरचे तुम्ही. ती लहान बहीण आहे माझी आणि तुम्ही तिच्याविषयी असं बोलला म्हणजे तुमच्या मनात तिच्याविषयी पाप आहे का? तिनं तुमची एवढी सेवा केली, इतक्या जवळ येऊन ती तुमच्या छातीचे भाजलेले पोपडेसुद्धा काढत होती, तुमचे कपडे धुवून देत होती आणि तुम्ही असं बोलत होता तिच्याविषयी? आणि तुम्ही तिच्याविषयी अशी मनात घाण ठेवून होता? किती नासक्या विचाराचे नासके आहात तुम्ही, नालायक. कुबेर म्हणाला, आता तू माझी बायको असून माझं काम करत नव्हती, माझे कपडे धुवत नव्हती, माझी सेवा करत नव्हती, म्हणून मग तिनं केली तर त्यात काय बिघडलं?
कुसुम म्हणाली, ती सगळ्यांची सेवा करते आणि त्याचंच पुण्य तिला मिळालं आहे आणि आज ती राणीसारखी राहते. आणि काय हो, तुम्हाला जर सख्खी बहीण असती आणि तिच्याविषयी असं कोण बोललं असतं तर तुम्हाला खपलं असतं का? आणि बरं झालं तुम्हाला ना बहीण नाही म्हणून, नाहीतर तुम्ही बहिणीविषयीसुद्धा असंच बोलला असता. कुबेरला आता खूप लाजल्यासारखं झालं आणि तो म्हणाला, कुसुम अगं मी चेष्टा करायला गेलो, ती माझी मेहुणी आहे ना म्हणून, मला माफ कर ना. ती म्हणाली, अजिबात माफ करणार नाही मी तुम्हाला, तुम्ही इतके नालायक असाल असं वाटलं नव्हतं मला. आणि मेहुणी असली तरी ती एक स्त्री आहे आणि तिचं आता लग्न झालेलं आहे. आणि काय हो, मेहुणी हा विषय असते का असल्या अश्लील मस्करी आणि चेष्टेचा? मग तुमची आई, तुमची बहीण या नाहीत का तुमच्या चेष्टेचा विषय? तसंही तुमची वस्ती घाणेरडीच आहे म्हणा, त्यात तुमचा काय दोष? इथे आई, बहीण, भाऊजय, वहिनी काही काही कळत नाही, सगळ्यांना अंगाखाली घेतलं जातं. तिथं मेहुणी हा विषय तर हक्काचा चेष्टेचा असतो. पण लक्षात ठेवा, आमच्याकडे असलं खपत नाही. असं खूप रागात कुसुम म्हणाली आणि पुढं गेली. कुबेरला तर आता घरी जाण्याची भीतीच वाटत होती. मस्करीचा विषय कुठल्या कुठे गेला होता. ती इतकी चिडेल असं त्याला वाटलं नव्हतं. आणि रागारागातच तिनं आंघोळ उरकली, चहापाणी केलं, स्वयंपाक केला, मुलाला जवळ घेतला आणि दूध पाजायला लागली. कुबेरनं तिच्याकडे पाहिलं तशी ती उठून दुसरीकडे गेली आणि पूर्ण अंगावरून पदर घेऊन दूध पाजायला लागली. आणि कुबेरकडे बघून नापसंतीच्या सुरात म्हणाली, नालायक कुठले, बॉल बघतात. पण कुसुमचं लहान पोरगं मात्र सारखं तोंडावरून पदर काढायचं पित असताना आणि तिचे स्तन उघडे व्हायचे आणि कुबेरला दिसायचे आणि तिनं कुबेरला तिथून हाकलून दिला. कुबेरला तर आता काहीच कळेना की आता काय करावं. मेहुणी राहिली बाजूला, तिच्याविषयी फक्त चर्चा केली, पण आता बायको तिचंही काही दिसू देईना. नाहीतर याच्या आधी ती बाळाला दूध पाजायला लागली की तो तिथंच बसायचा आणि तिच्या मांसल स्तनाविषयी चावट रोमॅन्टिक गप्पा मारायचा. मला पण दूध पाहिजे असं म्हणायचा आणि बाळाचं तोंड बाजूला काढायचा मुद्दाम आणि स्वतःचं तोंड तिच्या स्तनाजवळ घेऊन जायचा आणि मम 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 करायचा. आणि बाई ग, त्याच्या तोंडाच्या तिच्या छातीला झालेल्या स्पर्शानं कुसुम तर लाजून लाजून चूर होऊन जायची. आणि तो रोमॅन्टिक क्षण तिलाही खूप आवडायचा. एक वेळ ती तिचा मोठा मुलगा जवळ आला तरी छातीवर पदर झाकून घ्यायची लहान मुलाला पाजताना.
पण कुबेर असला की दार लावून त्याला ते बघू द्यायची. पण आता ती भयंकर चिडली होती, म्हणून ती त्यालासुद्धा काहीच दिसू देत नव्हती. मग कुबेरही आंघोळ करून आला आणि म्हणाला, कुसुम मला जेवायला दे ना. तिने रागारागातच त्याच्यापुढं भाकरी कालवण वाढलं. तो तिला बोलण्याचा प्रयत्न करत होता, ती मात्र अजिबात बोलत नव्हती. तिच्याकडे बघून कुबेर म्हणाला, मेलो आता, माझं काही खरं नाही. आज ही सुद्धा कडक लक्ष्मी झालेली दिसते. मग तो तिला विनंती वजा सुरात म्हणाला, कुसुम मला अंडी भाजून दे ना, मला हे कालवण खायला नको वाटतंय. कुसुम म्हणाली, खायचं असेल तर हेच खा, नाहीतर ओतून द्या तिकडे कोंबड्यांना. मला काही नका सांगू. आज मी तुमचा कोणताच लाड करणार नाही. मी तुमचे लाड करायचे आणि तुम्ही माझ्या बहिणीला असं घाणेरडं बोलताय काय? आता ना मी हे सगळं रूपाला सांगणार आहे, मग बघू काय होतंय तुमचं. कुबेरनं आता घाबरून तिच्या पुढे हातच जोडले आणि म्हणाला, ए कुसुम सॉरी ग, असं नको करू. अगं ती मला कच्चा खाऊन टाकेल आणि तिच्या घरचे काय म्हणतील की मी कसल्या कॅरेक्टरचा आहे. मी फक्त बोललोय ना, मी काही केलं तर नाही ना. कुसुमचा राग आता जरासुद्धा कमी झाला नव्हता. ताई ती तावा तावानं म्हणाली, जिथे बोलला याचा अर्थ तुम्ही तिच्याकडे किती निरखून बघत असाल आणि काय काय इमॅजिन करत असाल सांगा. शी, तुम्ही तिच्या प्रत्येक गोष्टीकडे बघत असाल ना बारकाईनं. तुम्ही आमच्या घरी किती दिवस होता? मग ती झोपलेली असते, आंघोळ करताना, कपडे चेंज करताना तुम्ही तिला पाहिलं होतं का सांगा मला. आणि आमचं घर तर किती छोटंसं होतं, इतकं एवढं एवढंसं. आणि दरवाजा होता, त्या दरवाजाच्या फळींनासुद्धा खूप भेगा पडलेल्या होत्या. त्या फळीतून आत काय चाललंय हे सगळं दिसायचं आणि बाहेरचा सगळा उजेड आत यायचा. आम्ही तिथेच आंघोळ करायची, तिथेच कपडे बदलायचे. तिचे आतले खाजगी कपडे, तिची निकर तिथेच पडलेली असायची. मग तुम्ही हे सगळं बघितलं तिचं आणि काय काय इमॅजिन करत बसला असाल तिच्याविषयी. तरीच आम्ही बहिणी आई आंघोळ करून आलो की आमचे भाऊ वडील बाहेर निघून जायचे आणि तुम्ही तिथेच बसलेला असायचा हे सगळं बघण्यासाठी, हो ना? नालायक कुठले. मला ना ह्या तुमच्या पुढच्या कल्पनेचंच वाईट वाटतं. कुसुम आता खूप कल्पना करायची. ती तिची निकरसुद्धा कुणाला दिसू दे द्यायची नाही, का तर तिचे ते निकर बघून लोक तिच्या प्रायव्हेट पार्टविषयी इमॅजिन करतील, ब्रा दिसली की तिच्या छातीविषयी इमॅजिन करतील, म्हणून ती हे सगळं लपवून ठेवायची. कपड्यांच्या खाली नेहमी वाळत घालायची. पावसाळ्यात तर तिचे खाजगी कपडे वाळतसुद्धा नव्हते, तरी ती तसेच घालायची, पण खुलेआम वाळत घालत नव्हती. भावड्याची बायको कशी कुबेर देखत मुद्दाम तिचे खाजगी कपडे धुवत होती, खुलेआम तारेवर वाळत घालायची, कारण ते कपडे बघून कुबेरनं तिच्याकडे आकर्षित व्हावं म्हणून. मग कुसुमला हे सगळं हिडीस फिडीस वाटायचं, खूप घाणेरडं, अंगावर पाल पडल्यासारखं वाटायचं. इतकी सेन्सिटिव्ह मनाची होती ती. आणि कुबेरचे हे शब्द तिच्या पुन्हा पुन्हा जीवाला लागले.
आणि दोन तीन दिवस ती फक्त रडायला लागली. सासू म्हणाली, कुसुम अगं काय झालं, तू का खात नाही पित नाही, तुला बरं नाही का? पण कुसुम म्हणाली, काहीच नाही झालं आत्या, मी ठीक आहे, पण फक्त माझं डोकं दुखतंय. कुसुमने आता खूप विचार केला होता आणि अजूनही विचार करतच होती, म्हणून तिचं डोकं दुखत होतं. सासू म्हणाली, अगं मग दवाखान्यात जा, कुबेर तिला दवाखान्यात घेऊन जा. पण कुसुम चिडली होती. ती म्हणाली, मला यांच्यासोबत जायचं नाही. मग सवितासुद्धा म्हणाली, अगं काय झालं ताई, मग का रडतेस तू, यांच्यासोबत जातेस का दवाखान्यात? पण कुसुम तर इतर पुरुषांसोबत तर कधीच जाणार नव्हती, जीव गेला तरी. पण ती कोणाला काहीच सांगू शकली नाही. आता कसं सांगायचं की आपला नवरा आपल्या बहिणीविषयी इतकं घाणेरडं बोलतोय. दोन दिवस कुसुमनं कुबेरला अजिबात जवळ येऊ दिलं नाही. ती दोन्ही मुलांना दोन्ही बाजूला घेऊन झोपायची. पण तिसऱ्या दिवशी कुबेरला अजिबात दम निघाला नाही. त्याला ती हवी हवीशी वाटत होती आणि बाहेरच्या बायकांविषयी कितीही अश्लील चर्चा केल्या तरी बायकोशिवाय कोण जवळ येऊ देतं, बाहेरच्या फक्त बोलायला आणि घरातली खरं प्रेम करायला असते. मग तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, कुसुम चल आपण शेतात जाऊया ज्वारी राखायला. असं म्हणून त्यानं तिला हात लावला आणि कुसुम म्हणाली, अजिबात हात लावू नका मला, मी अजिबात कुठंच येणार नाही तुमच्यासोबत आणि तुम्ही एकटे जा. कुबेर म्हणाला, अगं एकटा कसं जाऊ आणि मला काही झालं वगैरे तर, अचानक एखादा साप चावला रस्त्याला जाताना आणि तिथेच मरून पडलं तर कोण येणार उठवायला, सांग बरं. आणि असं बोलून त्यानं तिला थोडी इमोशनल केली आणि ती थोडी गप्प बसली. मग तो म्हणाला, कुसुम माफ कर ना. ती म्हणाली, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तो म्हणाला, आता मी तुझ्या पाया पडू का कुसुम? असं म्हणून त्यानं सरळ तिच्यापुढे लोटांगण घातलं आणि तिनं तिचे पाय मागे घेतले आणि मनात म्हणाली, खरंच की हे माझ्या पाया पडायला लागले, इतका पश्चाताप झालाय का त्यांना? आणि मग त्यानं तसंच तिच्या पायावर चुंबन केलं आणि ती शहारली, थोडी गालात हसायला लागली. कुबेरने आता तसेच तिच्या पायावर वर येत त्याचे ओठ फिरवले आणि आता ती त्याला दूर ढकलू शकली नाही. ती आता फार लाजून गेली आणि तिच्या अंगामध्ये सगळीकडून गोल कळा उठायला लागल्या. मग त्यानं हळूच तिच्या कानाजवळ पप्पी घेतली आणि म्हणाला, सॉरी ना गं. तसं ती म्हणाली, तुमची सॉरी गेली खड्ड्यात, या गोष्टीबद्दल मी तुम्हाला कधीच माफ नाही करणार. सगळे पुरुष असेच घाणेरडे असतात का हो?
कुबेर म्हणाला, अगं थोड्याफार प्रमाणात सगळे असेच असतात, फक्त बायकोसोबत बोलत नाहीत. आणि मी मात्र बायकोला मैत्रीण समजून सगळं शेअर करतो. हे चुकलं का माझं? मी बोलतो ना तुझ्याशी सगळं सगळ्यांविषयी, तुला माहीत आहे ना. आता हे तर खरं होतं. तो तिच्याशी खूप खुल्लम खुल्ला बोलायचा तिचं ज्ञान वाढवण्यासाठी. ती म्हणाली, तुम्हाला नाही माहीत, अशी अश्लील विचारांची घाण तर सगळीकडेच आहे हो, कमी जास्त प्रमाणात, फक्त तुमच्या वस्तीवरच नाही. पण आम्ही दोघी बहिणी आमच्या आईने आम्हाला कसं सांभाळलं हे आम्हाला माहीत आहे. अठरा पगड जातीत आम्ही राहिलो आहे, पण आमच्या आईनं आम्हाला खूप चांगले संस्कार दिले. टॉयलेट नसायचं तेव्हा आम्ही सुसूला आणि वॉशरूमला कधी बसलेलो सुद्धा एखाद्या पुरुषाच्या किंवा मुलाच्या नजरेला पडलो नाही, इतकं चोरून बसायचो आम्ही. आमच्या आई आम्हाला कधी छताकडे आकाशाकडे तोंड करून उतानंसुद्धा झोपून द्यायची नाही किंवा पाय तंगड्यावर करून सुद्धा झोपू द्यायची नाही. एकाच अंगावर झोपायला लावायची. झोपेतही अंगावरून ओढणी घसरू देत नव्हती ती. तेव्हा आम्हाला कळत नव्हतं की आम्हाला आई झोपण्याबाबतही इतकी बंधनं का घालते, पण आता समजते ना, ती आम्हाला वर तोंड करून तंगड्यावर करून का झोपू देत नव्हती. जेव्हा आम्ही वयात आलो, छाती दिसायला लागली, तेव्हा तिनं आम्हाला साधी एक उडी मारू दिली नाही किंवा पडूसुद्धा दिलं नाही, कारण छाती हिंदोळे देते आणि मुलांचं पुरुषांचं लक्ष वेधून घेतं म्हणून. आम्ही कधीच कुणाच्या दारातही नाही गेलो किंवा घरात नाही. इतकं जपून वागलोय आम्ही बहिणी बहिणी. इतरांच्या घरी टी व्ही आणली, आम्हाला टी व्ही बघायचा नाद होता, तर माझ्या आईनं आम्ही लोकांच्या घरात रात्रीचं जाऊ नये म्हणून लगेच टी व्ही आणली, तेही इतकी गरिबी असताना सुद्धा. आणि चार माणसात तर कधीच आम्हाला तिनं बसू दिलं नाही. पाहुण्यांच्या घरी तर नेलंच नाही. माझं लग्न झाल्यावर माझ्या आईला दुसरी मुलगी आहे हेही कोणाला माहीत नव्हतं. आणि तुम्ही घरातले असून, जावई असून असं बोलता का? म्हणजे मुंबईची मिठाई वगैरे तिला घुलवण्यासाठी आणत होता की काय? कुबेरने तर आता हातच जोडले आणि म्हणाला, नाही ग बाई, किती विचार करते ग कुसुम तू, सुतावरून स्वर्ग गाठतेस. मग तुला सांगू का, तो राजा तर काय काय म्हणायचा रूपाविषयी. कुसुम म्हणाली, पण राजा तर तिच्यावर प्रेम करत होता ना, एकतर्फी प्रेम. पण तिचं नव्हतं त्याच्यावर प्रेम, तो नव्हता तिला आवडत, गावंढळ कुठला. आता कुसुम त्या राजावर सुद्धा राग काढायला लागली आणि रागातच म्हणाली, माकड तोंड्या कुठला, पुण्या मुंबईला जातो आणि अंगावर घाणेरडे कपडे चढवून भिंती रंगवतो. त्याची लायकी आहे का तिच्याशी लग्न करण्याची? माझ्या बहिणीच्या नाकाची सुद्धा सर येणार नाही त्याला. मग कुबेर हळूच म्हणाला, मग आत्ताचा रूपाचा नवरा तरी कुठं देखणा आहे? किती सावळा आहे. हा, उंचीने शरीराने चांगला आहे, पण काळा आहे.
कुसुम म्हणाली, काळा असला तरी सरकारी जॉब आहे, किती हुशार आहे. त्याला माहीत आहे का तुम्हाला सव्वा लाख रुपये पगार आहे आणि किती सुखात ठेवतो तो तिला, हे महत्त्वाचं नाही का? रूपा इतकी आगाऊ खडूस आहे पण नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर नसते. कुबेर म्हणाला, तुझं खरं आहे, आपल्या रूपाने नशीबच काढलं. आणि कुसुम रागात म्हणाली, आपल्या रूपानं म्हणायचं नाही, ती फक्त माझी बहीण आहे, तुमची कोणीच नाही, नालायक कुठले. त्या बिचारीनं तुमची इतकी सेवा केली आणि तुम्ही तिचे असे पांग फेडले का? आणि जर तिला हे कळलं ना तर तुम्हाला माहीत नाही त्या दाद्याला एकदा कसा हाणला होता तसा तुम्हाला हाणेल ती, तिला राग आल्यावर. ती लहान मोठं मान पान काही बघत नाही, दाजी भाजी गेला उडत असं म्हणेल आणि कुऱ्हाड हातात घेईल. आणि कुबेर घाबरून म्हणाला, कोण ग दाद्या? आणि त्याची तर आता फाटलीच होती. आणि रूपाने त्याला का मारला होता? कुसुम म्हणाली, आहे आमच्या इथे. कुबेर म्हणाले, त्यानं काय केलं तर? मग कुसुम सांगू लागली की रूपाचं लग्न झालं, मांडव परतणीसाठी रूपा माहेरी आली होती. नुकतीच लग्न झालेली, आठ दिवस झाले होते लग्न होऊन तिचं. ती तिच्या नवऱ्याला म्हणत होती की मला आज घेऊन जा, पण तिचा नवरा म्हणाला, रूपा मी तुला उद्या घ्यायला येतो, कारण आज थोडंसं काम आहे, ते उरकलं की आपण आठ दिवस फिरायला जाऊया, म्हणून म्हणून तू तिथंच थांब. मग रूपा नाईलाजाने माहेरी थांबली आणि नेमकं त्या दिवशी आमच्या घरचे सगळे जत्रेला निघून गेले होते. मामाच्या गावची जत्रा होती आणि आई म्हणाली रूपाला की येतेस का? पण रूपा म्हणाली नको, तिथे गेलं की पुन्हा तो राजा असणार आणि ती मामाची सगळी वका वका तोंडाकडे बघणारी मुलं. कुबेर म्हणाला, हो ग, रूपाने तर सगळ्याच्याच हातावर तुरी दिली आणि गेली लांब. आणि तुला माहीत आहे का रूपाच्या लग्नात ते गाणं किती फेमस होतं, अभिषेक बच्चनचं, मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो तुम दुआ है हमारी. मी ते गाणं मुद्दाम सारखं सारखं लावत होतो राजाला ऐकवण्यासाठी. तेव्हा सगळ्यांच्याच हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते. पण हे सगळे ए टू झेड रूपाच्या लग्नात खूप काम करत होते. आता करणार काय, पत्रावळ्या उचलल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं कामच नव्हतं. हां बरं, तू काय सांगत होतीस ते सांग बरं. मग कुसुम म्हणाली, तर रूपा एकटीच घरी होती, तिला नव्हती कशाची भीती वाटत. अहो लहानपणीसुद्धा शाळेत जाताना आमच्या लहान भावाला जर कोणी मारलं ना मुलांनी, तर रूपा त्यांना लातेनं मारून काढायची. रूपा आमच्या घरच्या सगळ्यांची ढाल आहे. ती समोर असल्यावर कोणीच आमच्या घरी भांडायला येत नव्हतं. हायस्कूलमध्ये सुद्धा, कॉलेजमध्ये सुद्धा सायकलवर एकटी जात होती बहादरीन. रस्त्याच्या दोन्हीकडे ऊस असायचा आणि त्यातून ती एकटी जायची. त्यावेळी कुणीच आमच्या इथे मुली शाळा शिकत नव्हतं, पण ती एकटी शाळा शिकली.
तरीही तिची कधीच कोणीच छेड काढली नाही. पण आईने बारावीपर्यंत शिकवलं आणि बारावी झाली की तिचं लग्न करून दिलं. तरीही आईनं तिचं दहावी झाल्यावर लग्न जमवलं होतं बरं का. साखरपुडासुद्धा झाला होता. पण ते कोणत्या तरी कारणानं मोडलं. आता त्याचा किस्सा नंतर सांगेन. पण आई खूप घाबरायची हो. आजूबाजूच्या मुलींचं असं ऐकलं की की ही ह्याच्यासोबत आहे, ती गरोदर राहिली लग्नाच्या आधीच, ती त्याच्यासोबत पळून गेली, असं शेजारच्या बायका तिच्या कानात सांगायच्या. जिथं बाकीच्या मुली सातवीतच लग्न करून गेल्या तिथं रुपा बारावीपर्यंत शिकली होती. आणि हे असलं ऐकलं की आई घाबरायची. रुपा आईला म्हणायची, आई तू माझ्यावर विश्वास ठेव, जो माझ्याकडे डोळे वर करून बघेल ना त्याचे डोळे तुझ्या पुढे आणून काढून देईन. इतकी डॅशिंग होती रुपा, मग कशाला तिच्याकडे कोण बघेल. तिची ना इच्छा पी एस आय व्हायची होती. नुसती झाशीची राणी होती बघा ती. पण शेवटी आई म्हणाली, काय शिकायचं ते नवऱ्याच्या घरी शिक, तुला मुलगा पसंत पडत नाही तोपर्यंत तुझं लग्न करणार नाही, पण तू लग्न कर आणि तयार हो. मग शेवटी हे स्थळ आलं आणि तिचा नवरा म्हणाला, मी पुढे शिकवीन तुला. तिचा साखरपुडा मोडला आहे हे समजून सुद्धा तो म्हणाला, मला हिच्याशीच लग्न करायचं आहे. आणि रुपाचं लग्न जमलं आणि झालं. नवरा देखणा पाहिजे असं रुपा कधीच म्हणाली नाही. तिला फक्त नवरा सुशिक्षित आणि सुटसुटीत विचाराचा हवा होता. तिला पुढा शिकवणारा हवा होता, समजलं का? आणि तुम्ही तर देखणार नाही तर देखणार नाही एवढंच घेऊन बसा. देखणेपणाला काही चाटायचं आहे का? तुमच्यासारखी अडाणी माणसं हे असलं काहीतरी डोक्यात घेऊन बसतात. म्हणे जोड्याला जोडा लागला पाहिजे, कशाला तोंडात मारायला? मग कुबेर म्हणाला, अगं तिला बारावीपर्यंत तरी शिकवली, पण तुझं तर किती लहानपणी लग्न झालं. कुसुम म्हणाली, मग तुम्ही कशाला आला होता मागणी घालायला? तुमच्यामुळे लग्न झालं माझं लवकर. कुबेरने आता डोकं खाजवलं. फिरून फिरून सुई त्याच्याकडेच यायची. मग तो म्हणाला, पण तू तर तिसरीतनं शाळा सोडली आणि घरी बसली होती, मग त्यानंतर मी तुला बघायला आलो, मग आपलं लग्न झालं, मग मी कसा काय तुला थांबवीन शाळेत जाण्यापासून? आणि कुसुम म्हणाली, तुम्ही लहानपणापासून सारखे आमच्या घरी यायचा ना, आणि मामा मला कुसुम बायको म्हणून द्याल का असं म्हणायचा, म्हणून तुम्हाला मी बघायचे आणि तेव्हाच तुमच्या प्रेमात पडले. मग माझं शाळेकडे लक्षच लागलं नाही आणि मला शाळेत जाऊ वाटलं नाही, सारखे पुस्तकात तुम्हीच दिसायचा, अशी कुसुम रागात म्हणाली. आणि कुबेर खूप हसायला लागला आणि म्हणाला, लग्न झाल्यावर जवळ येऊ देत नव्हती आणि तू होय प्रेम करायची माझ्यावर, तेही लहानपणीपासून. आळशी कुठली, तुला अभ्यास करू वाटत नव्हता ते सांग की. मग कुसुम रागात म्हणाली, मग सगळं माहीत आहे ना, आता गप्प बसा. बरं पुढे सांग, त्या दाद्याचं काय झालं? असं कुबेर खूप हसून म्हणाला. मग ते म्हणाली, तर झालं होतं असं की दुपारच्या चारच्या दरम्यान रुपा नवऱ्यासोबत फोनवर बोलत होती. खूप सुंदर दिसत होती ती. हातभर हिरवा चुडा भरलेली, लाल साडी घातलेली, हातावरची मेहंदी निघून गेलेली, काही राहिलेली, नखं रंगवलेली, कपाळाला सिंदूर लावलेली, नव्या दोऱ्यातलं लाल पिवळ्या मण्यातलं मंगळसूत्र आणि अठरा वर्षाची रसरशीत अशी मोकळे केस सोडलेली रुपा.
आणि आता कुसुमनं तिचं असं वर्णन केलं, असलं वर्णन केलं की आणि काय सांगता, आपोआप त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. आता असं वर्णन ऐकल्यावर एखाद्या पुरुषाचं काय होणार? आणि त्यातनं ते तोंडात आलेलं पाणी आतल्या आत गिळलं. आणि त्याच्या तोंडाचा पाणी गिळल्याचा जसा आवाज आला तसं कुसुमनं त्याच्याकडे रागात बघितलं आणि कुबेर गप्प मान खाली घालून त्याच्यापुढे हात जोडून बसला.